जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या होणारच. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी A B R S M संलग्नित संलग्नित शिक्षक परिषदेला आश्वासन. यानुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया सुरू असून काही तांत्रिक अडचणी व न्यायालयीन असलेल्या विविध याचिका, संचमान्यता आदी प्रकरणामुळे बदली प्रक्रियेला विलंब होत असला तरी बदल्या ह्या होणारच, याबद्दल राज्यातील शिक्षकांनी चिंतामुक्त राहावे असे प्रतिपादन राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी A B R S M संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या शिष्टमंडळाला दिले. मंत्री महोदयांच्या शासकीय निवासस्थानी आयोजित बैठकीत बोलताना सांगितले, आपला विचार परिवारातील राष्ट्रीय विचारांचे हे संघटन असल्याने आपल्याशी चर्चा करण्यात मला अत्यंत आनंद होत असल्याचे सांगून म्हणूनच आपल्याला तब्बल एक तास वेळ बैठकीसाठी दिल्याने मंत्री महोदयांनी याप्रसंगी सांगितले. शैक्षणिक गुणवत्ता व पटसंख्या वाढीसाठी काय उपाययोजना करता येईल या विषयावर सखोल चर्चा झाली व मंत्री महोदयांनी राज्यातील शिक्षकांकडून या दोन्ही विषयात अपेक्षा व्यक्त केल्या. या भेटीप्रसंगी सुरुवातीला मंत्री महोदयांनी यंदाच्या वारीदरम्यान वारकऱ्यांना पुरवलेल्या उपयुक्त सोयी सुविधाबाबत त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या भेटीदरम्यान बदल्याबाबत चर्चा करताना अनेक बिंदूवर चर्चा करण्यात आली. खोटे अंतर दाखवून संवर्ग दोनचा लाभ घेणे, खोटे कागदपत्र सादर करून संवर्ग एकचा लाभ घेणे या प्रकाराने मी स्वतः त्रस्त झालो आहो. सदर बाबी अत्यंत गंभीर असल्याचे मंत्री यांनी सांगितले. जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांची प्रक्रिया सुरू असून काही तांत्रिक अडचणी व न्यायालयीन असलेल्या विविध याचिका, संचमान्यता आदी प्रकरणामुळे बदली प्रक्रियेला विलंब होत असला तरी बदल्या ह्या होणारच, याबद्दल राज्यातील शिक्षकांनी चिंतामुक्त राहावे असे प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास मंत्री नाम नामदार जयकुमार गोरेसाहेब यांनी A B R S M संलग्नित महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या शिष्टमंडळाला दिले. मंत्री महोदयाच्या शासकीय निवासस्थानी आयोजित बैठकीत बोलताना सांगितले, आपल्या विचार परिवारातील राष्ट्रीय विचारांचे संघटन असल्याने आपल्याशी चर्चा करण्यात मला आनंद होत आहे असल्याचे सांगून आपणच एक तास बैठकीत दिल्याचे मंत्री महोदयांनी प्रसंगी सांगितले. शैक्षणिक गुणवत्ता व पटसंख्या वाढीसाठी उपाययोजना काय करता येईल या विषयावर चर्चा झाली. मंत्री महोदयांनी राज्यातील शिक्षकांकडून या दोन्ही अपेक्षा व्यक्त केल्या.
आगामी जनगणना व जिल्हा परिषद निवडणुका या डोळ्यासमोर असल्याने बदल्या होणे अत्यंत आवश्यक गरजेचे असून राज्यातील शिक्षकांमध्ये विशेष करून अवघड क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या शिक्षकांमध्ये प्रचंड अस्वस्थता असल्याने आपण बदल्या जलद गतीने होण्यासाठी आपल्या सर्व निर्देश द्यावे अशी विनंती शिष्टमंडळाने केली असता त्यावर मंत्री महोदयांनी आपण निश्चिंत राहावे, बदली प्रक्रिया ही होणारच. या विषयात आपणास बदली प्रक्रियाबद्दल कुठेही काही अडचण असल्यास थेट मला संपर्क साधावा असे शिष्टमंडळाला सांगितले. या एका तासाच्या भेटीदरम्यान राज्यातील प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या खालील प्रलंबित प्रश्नाबाबत सविस्तरपणे प्रदीर्घ चर्चा करून सदर निवेदनाची नस्ती तयार करून त्यांची ई फाईल तयार करण्यास सांगितले व त्या फाईलवर पुढील प्रशासकीय कारवाई करण्याचे निर्देश मंत्री महोदयांनी दिले. एक. मुख्यालय राहण्याची अट रद्द करण्याबाबत मंत्री महोदय स्वतः सकारात्मक असून यावर शासनाकडून दिलेला पर्याय राज्यातील शिक्षकांनी स्वीकारला पाहिजे असेही त्यांनी शिष्टमंडळाला सांगितले. दोन. केंद्रप्रमुख पदोन्नतीसाठी ग्रामविकास विभागाने प्रसिद्ध केलेल्या प्रारूपावर राज्यभरातून आलेल्या आक्षेपांचा विचार करून शैक्षणिक व्यावसायिक अर्हता पूर्ण करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांच्या एकत्रित सेवा ज्येष्ठतेतून केंद्रप्रमुख व पदोन्नतीसाठी शासन निर्णय निर्गमित करणे शासनबाबत शालेय शिक्षण विभागाला शिफारस करण्यात यावी. तीन. शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, उच्च श्रेणी मुख्याध्यापक यांच्या पदोन्नतीबाबत राज्यात एक वाक्यता, सुसूत्रता, समसमान येण्यासाठी एकत्रित मार्गदर्शनाच्या सुस्पष्टता शासन निर्णय निर्गमित होणेबाबत. चार. केंद्रप्रमुख शंभर टक्के पदे प्राथमिक शिक्षणाच्या एकत्रित सेवा ज्येष्ठतेतून भरणेबाबत. पाच. उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदासाठी एकशे पन्नास विद्यार्थी संख्येहून शंभर पटसंख्या असणाऱ्या शाळांना उच्च श्रेणी मुख्याध्यापक पद मंजूर करणेबाबत. सहा. पदवीधर प्राथमिक विषय शिक्षकांना सरसकट वेतनोन्नती देणेबाबत. सात. दोन हजार अठरानंतर आदर्श शिक्षक पुरस्कार शिक्षकांना वेतनवाढ मंजूर होणेबाबत. आठ. राज्यातील जिल्हा परिषद शाळांना जिल्हा आर्थिक विकास नियोजन मंडळातून सोलर पॅनल उपलब्ध करून देणेबाबत. नऊ. गुणवत्ता विकासात मुख्य अडचण निर्माण होणाऱ्या अध्यापनेतर ऑनलाईन कामासाठी जिल्हा परिषद केंद्र शाळांना डाटा एंट्री ऑपरेटर मानधन तत्वावर नियुक्त करणेबाबत. अक दहा. जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शाळांना कॅशलेस विमा योजना मंजूर करणेबाबत. अकरा. ग्रामविकास विभाग बदली धोरण अठरा जून दोन हजार चौदामधील तरतुदीप्रमाणे पूर्वी अवघड क्षेत्रात सेवा करून आल्या शिक्षकांना पुन्हा अवघड क्षेत्रात बदली न देणेबाबत. बारा. चाळीस वय वर्ष असलेल्या पत्र्याच्या दगडाच्या कौलारू धोकेदायक मोडकळीस आलेल्या वर्गखोल्यांना बारा. चाळीस वर्ष असलेल्या पत्र्याच्या दगडाच्या कौलारू धोकेदायक मोडकळीस आलेल्या वर्गखोल्यांना निष्कासित करून नवीन वर्गखोल्यांना मंजुरी देणेबाबत. तेरा. एकाच आवारात भरणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शाळांचे व्यवस्थापन एकच करणेबाबत. चौदा. उच्च विद्याविभूषित NET SET M Phil P H D अर्हताप्राप्त जिल्हा परिषद प्राथमिक माध्यमिक शिक्षकांना विस्तार अधिकारी शिक्षण, गट शिक्षणाधिकारी यांच्या पदोन्नतीमध्ये प्राधान्यक्रमाने विशेष आरक्षणाची तरतूद करण्याबाबत. पंधरा. शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीसाठी पन्नास टक्के गुणांची अट रद्द करण्याबाबत. उपरोक्त एक ते पंधरा विषयावर तब्बल एक तास मंत्री महोदयांच्या शासकीय निवासस्थानी सविस्तर चर्चा करण्यात आली. त्यातील धोरणात्मक निर्णयावर अधिकाऱ्यांशी व कॅबिनेटसमोर चर्चा करून सकारात्मक निर्णय घेतले जातील. निवेदनातील मुद्दे पुढे प्रशासकीय अधिकाऱ्यांपुढे पाठविण्यात आले असून अधिकाऱ्यांची मते जाणून निर्णय घेतला जाणार असल्याचे मंत्री महोदयांनी सांगितले. विशेष करून मुख्यालयाची अट रद्द करणे, डाटा एंट्री ऑपरेटर केंद्रप्रमुख पदोन्नती संदर्भात एकत्रित सेवा जे ज्येष्ठता या विषयात मंत्री महोदय अत्यंत सकारात्मक असून लवकरच शासन निर्णय निर्गमित करण्यात येतील असे त्यांनी आश्वासन दिले. आणि मंत्री महोदय हे बदल्यासंदर्भात पॉझिटिव्ह असून बदल्या ह्या होणारच या मताशी ते ठाम आहे.